गेल्या काही दिवसांपासून उत्तर प्रदेश सरकार चर्चेत आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या आदेशाने ऑपरेशन खल्लास आणि ऑपरेशन लंगडा अंतर्गत अवघ्या 48 तासांत 20 गुंडांचं एन्काउंटर करण्यात आले. आता उत्तर प्रदेशसोबतच महाराष्ट्रही चर्चेत आहे. कशासाठी? तर देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार होत असणारं राज्य म्हणून महाराष्ट्राचा नंबर लागलाय. गुन्ह्यांचं प्रमाण दरवर्षीपेक्षा दुपटीनं वाढतंय. सरकारातले मंत्री गुन्हेगारांना बंदुकीचे लायसन्स देत आहेत. अट्टल गुन्हेगार पोलिसांच्या नाकाखालून पसार होत आहेत. पण गृह खातं आणि सरकार काय करत आहे हे सामान्य जनतेला कळायला मार्ग नाही. एकाच देशातल्या दोन राज्यात एकाच राष्ट्रीय पक्षाचे मुख्यमंत्री असताना दोन्ही राज्यातील गुन्हेगारांची स्थिती वेगवेगळी का? जे योगी आदित्यनाथ यांना जमतं ते फडणवीसांना का जमत नाही? जे UP पोलिसांना जमतं ते महाराष्ट्र पोलिसांना का जमत नाही? ह्याच गंभीर प्रकरणावर सविस्तर चर्चा करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. गेल्या 5 तारखेपासून उत्तर प्रदेशमध्ये दोन ऑपरेशन सुरू आहेत. एक ऑपरेशन लंगडा आणि दुसरं ऑपरेशन खल्लास. ऑपरेशन लंगडामध्ये हत्येचे गुन्हेगार, बलात्काराचे गुन्हेगार, गौतस्कर अशा गुन्हेगारांना पकडताना पायावर गोळ्या झाडल्या गेल्या. तर ऑपरेशन खल्लासमध्ये गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारांना जागीच ठार केलं गेलं. जेव्हापासून UPमध्ये योगी सरकार आलंय तेव्हापासून तिथली गुन्हेगारी बहुतांशी कमी झाली. योगींच्या थेट एन्काउंटरच्या आदेशानंतर 5 तारखेनंतर 48 तासात 20 एन्काउंटर करण्यात आले. त्यातला काही हाय प्रोफाईल केस आहेत. 1 कोटींची लूट केलेला आरोपी नरेश पोलिसांच्या तावडीतून पळून गेला होता. नंतर त्याला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस आणि आरोपीमध्ये गोळीबार झाला. त्या 2 अधिकाऱ्यांना गोळ्या लागल्या होत्या. मग पोलिसांनी दिलेल्या उत्तरात नरेशचा मृत्यू झाला. त्याच रात्री 13 गुन्हे दाखल असलेला आणि 1 लाख रुपयांचा इनामी आरोपी इम्रान हा मारला गेला. त्यानंतर 18 गुन्हे दाखल असलेला आणि 1 लाख रुपयांचा इनामी आरोपी मेहताब मारला गेला. त्यानंतर 6 हत्या आणि 20 चोऱ्या करणारा आणि 1 लाख रुपयांचा इनामी गुन्हेगार नईम कुरेशी अर्धा तास झालेल्या फायरिंगनंतर मारला गेला. या व्यतिरिक्त अनेक अट्टल गुन्हेगारांना पायावर गोळ्या झाडून जखमी करून त्यांना अटक करण्यात आली. फरुखाबादपासून झाशीपर्यंत आणि मुरादाबादपासून ते मथुरापर्यंत पोलिसांनी ह्या कारवाया केल्यात. नरेश असो किंवा इम्रान, गुन्ह्याची शिक्षा फक्त आणि फक्त एन्काउंटर आहे असा थेट संदेश योगींनी झालेल्या कारवाईतून दिलाय. ते मुख्यमंत्री झाल्यापासून UPमधील गुन्ह्यांमध्ये बहुतांशी घट झाली आहे. गेल्या 8 वर्षात म्हणजेच 2017 पासून UPमध्ये 14,973 एन्काउंटर झालेत. त्यात 9,467 गुन्हेगार जखमी झालेत तर 239 गुन्हेगार मारले गेलेत. आता महाराष्ट्रातही भाजप सरकार आहे. मधले 2.5 वर्ष सोडले तर 2014 पासून महायुतीचंच सरकार आहे. गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री फडणवीस योगींच्या आधी म्हणजे 2014 मध्येच सत्तेत बसले होते. पण भाजपच्या सरकारमध्ये गुन्हेगारीची अवस्था काय? NCRBच्या 2023च्या रिपोर्टनुसार एकट्या 2023 मध्येच महाराष्ट्रात 5,96,000 गुन्हे दाखल करण्यात आले.
ही आकडेवारी राज्यातल्या गुन्हेगारीचं भीषण वास्तव दाखवते. गुन्हेगारांना थारा नाही म्हणणाऱ्या फडणवीसांच्या भाजपमध्ये त्यांनीच मोठ्या गुंडांची भरती करून ठेवली आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रातली गुन्हेगारी वाढत चालली आहे. खून, खुनाचा प्रयत्न, दरोडे, महिलांवरील आणि मुलींवरील अत्याचार हे सगळं आता राजरोज सुरू आहे. काही दिवसांपूर्वी कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबारानंतर गुंड निलेश घायवळ पोलिसांच्या हातावर तुरी देऊन स्वित्झर्लंडला पळून गेला. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, पण तरी पोलीस त्याला पकडू शकले नाहीत. आणि त्याचवेळी त्याच कोथरूडचे दादा म्हणून ओळखल्या जाणारे आमदार चंद्रकांत पाटील निलेश घायवळला पकडण्याचं सोडून गौतमी पाटीलला ॲक्सिडेंट प्रकरणात ताब्यात घ्यायला बघत होते. बरं, एवढंच नाही तर निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याच्यावरही गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला बंदुकीचं लायसन्स मिळावं यासाठी स्वतः गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शिफारस केल्याचं उघड झालं. म्हणजे गुन्हेगारी थांबवण्यापेक्षा गुन्हेगारीला हवा देण्याचं काम गृह खातं करत असल्याचं दिसतंय. मग इथं प्रश्न हा उपस्थित होतो की जर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं UPमध्ये 48 तासात 20 एन्काउंटर होतात, तर महाराष्ट्रात इतके गंभीर गुन्हेगार असताना अशी कारवाई करण्याचे आदेश फडणवीस का देत नाहीत? शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा घरून रुसून बँकॉकला गेला होता, पण इकडं तानाजी सावंतांच्या सांगण्यावरून राज्याचं संपूर्ण गृह खातं कामाला लावणारे फडणवीस तसाच फौजफाटा फरार गुन्हेगारांना पकडण्यासाठी का लावत नाहीत? एका वर्षापेक्षा जास्त काळ उलटूनही संतोष देशमुखांचा मारेकरी कृष्णा आंधळे का सापडत नाही? मकोका अंतर्गत कारवाई सुरू असलेले गुन्हेगार का सत्ताधारी पक्षात प्रवेश करतात? राज्यातील गृह खात्याची अवस्था पाहता हे प्रश्न कचऱ्याच्या पेटीत असलेले दिसतात. आज फरार झालेला निलेश घायवळ हा फक्त एक आरोपी आहे. त्याच्यासारखे कैक आरोपी राज्यात गुन्हे करून फडणवीसांच्या हातावर तुरी देऊन फरार झालेत. किमान आता तरी योगींचा आदर्श घेऊन फडणवीसांनी गृह खात्याला कामाला लावून राज्यातील गुन्हेगारी आटोक्यात आणावी, हीच सामान्य जनतेची अपेक्षा आहे. बाकी ह्या विषयावर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.